मी राजेश कडू, नेवासा. मागच्या शुक्रवारी मी कपाशी लावली आणि लगेच त्याच्यावरती 70 मिली याप्रमाणे पेंडामिथेलिन आणि 30 मिली या प्रमाणात मी पॅराकॉट त्याच्यात मिक्स करून मारलं. त्याच्यानंतर 1.5 तासाने पाऊस झाला तर कपाशी आपल्याला संपूर्ण उतरलेली दिसत आहे. 30 मिली हे प्रमाण तसं कमी होतं, म्हणून हे थोडंफार तण बारीक बारीक उतरलेलं दिसत आहे. परंतु नंतर राहिलेल्या क्षेत्रात 70 मिली पॅराकॉट वापरलं तर त्या क्षेत्रामध्ये तण कमी आहे. आता याच्यात थोड्याफार प्रमाणात लवाळा दिसतो. लवाळ्यासाठी सेपरेट औषध फवारणी केली जाईल. श्री वैद्य साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही औषधाचं प्रमाण त्यांना विचारूनच मी मारलेलं आहे. आता याच्यामध्ये संपूर्ण कपाशी 80-90% उतार झालेला आहे. थोडं गॅप्स भरण्याचं काम चालू आहे. एखाद्या अर्ध्या ठिकाणी राहिलेल्या ठिकाणी गॅप्स भरण्याचं काम चालू आहे. हे क्षेत्र 2.5 एकर आहे कपाशीचं टोटल SRT पद्धतीने. यामध्ये तुरीच्या रानामध्ये तुरीचे धसकट तसेच ठेवून आता कपाशी लावलेली आहे. हे बघा, याच्यात तुरीचं थोडंफार तुरीला फुटवे आलेले दिसतात. पुन्हा ही कपाशी संपूर्ण कपाशी उतरलेली आहे. चांगला पाऊस झालेला आहे. SRTची सुरुवात आपली चांगल्या पद्धतीने झालेली आहे.